नमस्कार मंडळी, कसे आहात? तर सर्व मजेतच ना? तर मजेतच राहा. आम्ही खूप दिवसापासून व्हिडिओ टाकू नाही शकत, कारण की इथं टाकायला गेली तर माझ्या बुटीक आहे रोडावर आणि मेन रोडवर, त्यामुळे येणाऱ्या जाणाऱ्या गाड्यांचा आवाज खूप येत असतो. आणि घरी गेला तर छोटीशी रूम आहे, मी किरायामध्ये राहते, तिथं पण कधी टीव्हीचा आवाज, कधी कुठला आवाज, साईडच्या लोकांचा आवाज असं येत असते. त्यामुळे मी आज डेली रुटीन टाकण्याचा प्रयत्न करते, आपल्या बुटीकविषयी कामाचा टाकण्याचा करते. पण हॅलो नमस्कार, कसे आहात सर्व? मजेतच राहा तर मजेतच राहा. मी रोज डेली रुटीनमध्ये आपल्या बुटीकचा माझ्या काहीतरी ब्लॉग टाकीन म्हणते, पण वेळ नाही मिळत. वेळ मिळते तर टायमिंग बरोबर नसते, कारण की घरी असते तेव्हा काम असते आणि सकाळच्या 10 वाजेपासून तर रात्रीच्या 9 वाजेपर्यंत मी बुटीकमध्ये असते. आणि घरी गेलो तर काम काम असते, वरून आवाज खूप असते. इकडल्या किरायानं राहते, छोटीशी रूम आहे. आणि बाहेर बुटीकमध्ये आलो तर बुटीक रोडवर असल्यामुळे आणि मेन रोडवर असल्यामुळे तिथला पण गाड्यांचा आवाज खूप जात असते. आणि माझ्या रोड, जो रोड आहे दुकानासमोर, बुटीकसमोर, त्याच्यावरून इतकी रहदारी चालू आहे गाड्यांची, खूप खूप आवाज येत असते. त्यामुळे मी टाकू नाही शकत आहे जास्त व्हिडिओ, पण मी आता टाकण्याचा प्रयत्न करीन. तर माझा आहे हा बुटीकचा board, Madhuri designer blouse and boutique. त्याच्यामध्ये मी डिझायनर ब्लाऊज, लाचा, सलवार सूट आणि पातळ इत्यादी सर्वच गोष्टी शिवत असते. आणि मी आत्ता फॅशन डिझायनरचा सुद्धा कोर्स जॉईन केलेली आहे. झाले 2 दिवस. काल सरांनी फार्मर पॅन्टची स्टिच कटिंग सांगितली आहे, शिकवली, एकदम छान पद्धतीने सांगितलं. मला पण थोडंसं फॅशनचे कपडे येतात, पण प्रॉपर येण्यासाठी काहीतरी आपल्याला शिकावंच लागतं आणि मी आता ते शिकत आहे. तर काय सरांनी आज ते स्टिचिंग सांगितलं, मी जमलं तर ती कटिंगचा व्हिडिओ मी टाकेन व्हिडिओमध्ये. खूप छान पद्धतीने शिकवलं. म्हणजे सहसे कोणाला तरी जर थोडी बहुत स्टिचिंग येत असेल, कपडे शिवता येत असेल तर आपल्याला ते तो पॅन्ट शिवता येईल, असं एकदम अगदी सोप्या पद्धतीने सांगितलं आहे सरांनी. तर हे बघा, हे माझ्याकडे कपडे भरपूर असतात. मी आज शिवली आहे हा. खूप म्हणजे जे व्हाईट साडी घालतात ना काही लोकं, ब्रह्मकन्याकुमारीमध्ये म्हणा की काहीतरी, त्यांच्यासाठी एक हा ब्लाऊज शिवली आहे. हा ह्याला खिसा जेब पण आहे आणि लॉंग ड्रेस, लॉंग ब्लाऊज आहे. याची लांबी तर 22 इंच आहे आणि बोटनेक आहे, जास्त गळा उतरलेला नाही आहे. मग हा एक दुसरा ब्लाऊज शिवली. खूप हेवी ब्लाऊज आहेत हे दोन्ही. याच्यामध्ये मी जसे खूप डीप गळे आहेत, राऊंड गळाच आहे. याच्यामध्ये हा खूप मोठा ब्लाऊज आहे, 15ची लेंथ आहे याची आणि लांबीला आहे 10 इंच. अस्तींमध्ये भरत नव्हता तर मी याच्यामध्ये ही थोडेसे कोण टाकली आहे. खूप प्रिन्सेस ब्लाऊज आहे याच्यामध्ये. आणि लटकन टाकायचा प्रयत्न केली पण एवढूसाही कपडा उरलेला नाही याच्यामध्ये. अस्तींमध्ये पण जॉईन लागलेला आहे. आणि हा तर याच्यापेक्षा हा मोठा ब्लाऊज आहे बघा.
खूप मोठा, लय मोठा याची काय म्हणतात, वेस्ट आहे 38 इंच वेस्ट आहे. चेस्ट आहे 10.5 11ची आणि म्हणजे 44च्या जवळपासची हिची वेस्ट आहे, चेस्ट आहे आणि वेस्ट आहे 38, 38ची आहे. लांबी आहे 15च्या वरती, अस्तीन आहे 11ची, हाताची जी 11ची आहे अस्तीन आणि 11 हाताला जी मोरी आहे आपण ती आहे 7ची आहे. डीप गळा आहे त्याच्यामध्ये 11चा, 11ला जास्त डीप गळा आहे. समोरचा 5.5 6चा आहे, जास्त मोठा नाही आहे गळा, कारण तिला आवडत नाही. आणि मी एक साडीचा ड्रेस शिवला, त्याच्यावर हा बेल्ट शिवली, छान दिसते का बेल्ट? त्याच्यावर छोटीशी अशी पायपिंग केली आहे आणि हा हे नॉट लावली आहे, छान दिसते असं. आणि मी आज प्लॅनिंग केली होती की 3-4 ब्लाऊज शिवीन. ह्या ब्लाऊजचा हा माप आहे, मी हा ब्लाऊज मीच शिवली होती, त्यांनी हा ब्लाऊज मला आता शिवायला टाकला आहे, म्हणजे मापासाठी दिला आहे की मी थोडीशी मोठी झाली बा ठोकळ, त्याच्यापेक्षा थोडंसं तुम्ही मोठा ब्लाऊज शिवा म्हणून. अशा प्रकारे माझे रुटीन असते. आणि हा पण ब्लाऊज कापून ठेवली होती पण नाही शिवू शकली मी. या ब्लाऊजला ही लेस टाकली आहे, छान आहे, कत्था कलरची लेस आहे. ही या ब्लाऊजला ही टाकली. आणि याला जी पायपिंग असते ना गोल्डन कलरची, ती पायपिंगचा कपडा माझ्याकडे एक्स्ट्रा असते, ती गोल्डनचा पायपिंग टाकली ही छान अशी. माझ्याकडे डोरी पायपिंग करते पण डोरी संपली आहे ना, अर्धा बंडल होता डोरीचा, पण माहिती नाही कुठं गेला ते, मला लक्षातच नाही, ते दिसत पण नाही आहे. माझ्या कारागीरला सांगावं लागेल बघून दे म्हणून, कारण की मला वेळ नाही आहे सध्या तरी. कारण की माझे दादाजी नाही का, माझे दादाजी एकदम लास्ट याच्यामध्ये आहेत, त्यांना मी अर्जंटचे कपडे शिवली आणि पाहायला गेली होती, तर मोजकी एक दिवस जाण्यात एक दिवस येण्यामध्ये झालं, थोडाशी रात्रभर थांबली त्यांच्याकडे आणि वापिस आली. या ब्लाऊज, हा जो ब्लाऊज आहे ना, कपडा आहे, त्याची मी पायपिंग केली छान, म्हणजे पायपिंगचाच कपडा आहे, छान असा पायपिंग बसते त्याच्यामध्ये. आणि हे बघा माझे कपडे, ही लेस आहेत काही बहुत, हा इथं वरती सामान आहे, तो बकर कॅनव्हास आहे. हे कपडे, इथं पण कपडे आहेत, असे कपडे तर भरपूर आहेत, पण मी हे मापाचे ब्लाऊज आहेत आहे माझ्याकडे. आणि माझ्याकडे ही एक मशीन, मी हिच्यावरच कपडे शिवायला शिकली होती. आणि ही माझी दुसरी मशीन आहे, हिच्यावर आता मी ते कपडे शिवतो, लाईनीवरची आहे. ही माझी पिको मशीन आहे आणि ती एक मशीन आहे, पण ते सध्या तरी बंद आहे माझी. आणि हा माझा काउंटर आहे छोटासा, ती माझी प्रेस आहे. हे बघा, हे पण कपडे इकडे आहेत पडलेले, एवढे कपडे असतात. तर आत्ता वाजले आहेत 9, तर मी आता जाते. नमस्कार, धन्यवाद. माझा व्हिडिओ बघत राहा, सपोर्ट करा, जसे मला जमेल तसे मी व्हिडिओ टाकत राहीन. धन्यवाद.